मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या मालिकांचे निर्माते आणि दिग्दर्शक मालिकांमध्ये विविध प्रकारचे ट्विस्ट आणून प्रेक्षकांना खिळवून ठेवण्याचा प्रयत्न करतात. अशातच आपल्या चॅनलचा टी आर पी वाढावा यासाठी सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेलसुद्धा पाहायला मिळते. झी मराठीवर सुद्धा काही दिवसापूर्वीच पाच नवीन मालिका दाखल झाल्यात. यामध्ये पारू, शिवा, नवरी मिळे हिटलरला आणि पुन्हा कर्तव्य या मालिकेंचा समावेश आहे. यासोबतच लाखात एक आमचा दादा ही नवीन मालिकासुद्धा दाखल झाली आहे. यातच आणखी एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या नव्या मालिकेचं नाव आहे सावळ्याची जणू सावली. कोठारे प्रोडक्शनची निर्मिती असलेली ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता या नव्या मालिकेमुळे झी मराठीवरील कोणती जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे याकडे प्रेक्षकांच्या नजरा लागल्या आहेत. सध्या झी मराठीवरची अप्पी आमचे कलेक्टर ही मालिका निर्णायक वळणावर येऊन ठेपली आहे. या मालिकेत अर्जुन आणि सायलीचे लग्न होऊ नये म्हणून सिम्बा धडपड करत आहे, पण रुपाली आणि मोना त्यांचे नवे डाव आखताना दिसत आहेत. एकीकडे आपले आईबाबा पुन्हा एकत्र यावेत म्हणून सिम्बा रुपाली आणि आर्याला तोंडावर पाडताना दिसतोय. त्यांचे डाव उधळून लावण्यात तो आता यशस्वी होत असून मालिकेचा शेवट गोड होईल असं दिसतंय. त्यामुळे लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं समजतंय. दरम्यान सिम्बामुळे मालिकेला चांगला टी आर पी मिळाला हे विसरून चालणार नाही. यामध्ये साईराज केंद्रे याने सिम्बा हे पात्र साकारलं आहे. त्याच्या निरागस अभिनयाने प्रेक्षकांची त्यांनी मनं जिंकली होती. तर एकंदरीत या मालिकेचं कथानक पाहता अप्पी आमची कलेक्टर ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेऊ शकतो असं सध्या तरी दिसतंय. तर या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेमुळे झी मराठीवरील कोणत्या मालिकेने निरोप घ्यावा असं तुम्हाला वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.